शिवसेना एक सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची सभा दिनांक शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता शांतादुर्गा मंगल कार्यालय पावस वाटवे हॉल या वरती महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्कमंत्री आदरणीय उदयजी सामंत दुसरे आमचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत भोगावले साहेब सन्माननीय माजी मंत्री सावंतवाडीचे आमदार आदरणीय दीपक भाई केसरकर कुराळ मालवणचे आमचे लोकप्रिय आमदार दिलीप राणे पण येथे संजय आंब्रे यांच्या उपस्थितीत ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे तर या सभेसाठी सर्व सिंधुर्गातील जिल्ह्यातील उडाणा मार्ग मतदारसंघ असो सावंतवाडी मतदारसंघ असो या मतदारातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या सभेला उपादेखी तीन वाजता ही सभा चालू होईल तीन वाद वाजण्यापूर्वी सर्वच जबाबदार मत्या या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे या सभेमध्ये शिवसेनेचा वर्गापटी एकोणीस जूनला संपन्न झाला अत्यंत सन्माननीय शिवसेनेचे मुख्य प्रमुख आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथी शिंदेसाहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या, या वर्धापन दिनी प्रत्येक मंत्री यांना सूचना केल्या की प्रत्येकाने आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याबरोबर आप जबाबदारी दिली आहे याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने जाऊन शिवसेना मजबूत करण्यासाठी शिवसेना संघटना ही चांगली प्रमाणे काम करते आहे का संघटनाम होते काय त्याच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन ती संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सक्षम शिवसेना संघटना या ठिकाणी बनवा प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करा आणि शिंदे साहेबांना अभिवेत असलेली शिवसेना प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा प्रकारे कार्यकर्त्यांना पाठबळ देऊन संघटना मंजूर करावी अशा सूचना दिल्या आणि याच अनुषंगाने ही सगळी मंडळी शनिवारी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत तरी या सर्वच जे प्रमुख पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेवरती या सभेला सर्वांनी उपस्थित राहण्या आवाहन करतो आहे आणि शिवसेना कुडाळ मालव असो सिंधुदुर्ग जिल्हा असो या ठिकाणी आमची खेसरुष्टी देखील निधीची असते त्यांच्या मार्गशनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे सर्व कार्यकर्ते काम करत आहेत शिवसेनेमध्ये वेगळी उभाटामधून मोठ्या संख्येने सुद्धा आज प्रवेश करत आहेत या कुठा मालवरमध्ये जन्मान्य निधीची याप्रमाणे काम करत आहेत त्यांच्या कामावरती खेरीतून विश्वास ठेवून असंख्य कार्य कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते ग्रामस्थ शिवसेनेचा झेंडा आपल्या हातामध्ये घेत घेतायत आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो आहे त्यामुळे निलेखींच्या वरतीसुद्धा आता अतिशय मोठी जबाबदारी आली आहे की जे लोक आपल्यावर विश्वास ठेवून या शिवसेने संघटनेमध्ये येत आहेत आम्ही सर्वच जबाबदार पदाधिकारी जे जे पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्या सर्वांचं स्वागत करतो आहे त्यांचे अडीअडचणी जाणून घेतो आहे त्याच्या समस्या जाणून घेतोय हे सगळे समस्या सोडवण्याचं काम एक समाजकार्य तर ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण ज्याच्यातून शिवसेनेचा जन्म झालेला आहे आणि ही समस्या सोडवण्याचं आम्ही सर्व मंडळ आम्ही काम करतोय आम्हाला या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला समाजकार्य कार्य कसं करावं लोकांचे कर समस्या कशा सोडवावेत यातील संपूर्ण आम्हाला बाळगू सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे राणे राणेसाहेबांनी आम्हाला अधिक घडवले नावारूपाला रूपाला त्या हा सुद्धा आम्ही मार्गदर्शने अंतिम मार्गदर्शन आम्ही राणेसाहेबांचं मानतो आणि राणेसाहेबांच्याच मार्गदर्शनामध्ये महायुती अशी भक्कम होईल महायुती या जिल्ह्यामध्ये जेव्हा विजेचे नव्हती तेव्हा महाविधीचा भेटा हा शंभर टक्के फडकला पाहिजे तिच्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो आहे आणि हे काम करत असताना आम्हाला जे सुद्धा मिळत आहे आणि आमचे आमदारसुद्धा दिवसरात्र काम करून दिलेला शब्द जे पूर्ण करतायत त्यामुळे लोकांची सुद्धा अपेक्षा त्यांनी आमदार साहेबांकडे खूप वाढलेली आहे आणि आमदार साहेब जे जे प्रश्न शब्द देतात बोलतात ते शंभर टक्के वेळेवर उत्पन्न करून देतात अशा प्रकारचं एक आमदारांबद्दलचं वातावरण संपूर्ण ग्रामांगून बघे आज चर्चेमध्ये पाहायला मिळायचं आहे चांगलं वातावरण पाहायला मिळत आहे त्यामुळे सर्व सुद्धा योगची संघटना असो आमची बेसिकची संघटना असो महिला संघटना असो ही सर्वच मंडळी आज एक समाजकार्य म्हणून शिवसेनेचं प्रामाणिक त्या दिल्यामध्ये काम करतात